नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी इथे किचनचा सर्व पसारा काढलेला तुम्हाला इथे दिसतो आहे, म्हणजेच किचनची अगदी डीप क्लिनिंग करणार आहे. तसं तर आपण एक ते दोन महिन्यांमध्ये किचनची डीप क्लिनिंग ही करतच असतो, पण मी पावसाळ्याच्या आधी आवर्जून ही क्लिनिंग करायला अजिबात विसरत नाही, कारण की पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीची डीप क्लिनिंग ही आपली होत नसते. आता इथे तुम्ही बघू शकता बऱ्याचशा वस्तू इथे काढलेल्या आहेत आणि अशा पद्धतीची ज्यावेळेस आपण डीप क्लिनिंग करतो ना त्यावेळेस आपल्याला लागणाऱ्या न लागणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला इथे लगेचच कळतात आणि ज्या वस्तू लागत नाही त्या आपण लगेच टाकून देत असतो. तर या ठिकाणी एक मला गिफ्ट मिळालेले होते, तर बऱ्याच दिवसापासून ते मी उघडलेलेच नव्हते आणि आज मी ते उघडते आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा हा इथे बाऊलचा सेट आहे, पण याचे जे बॉक्स आहे तर ते खराब झालेले आहे. त्यामुळे आता हे जे बाउल्स आहे तर ते मी स्वच्छ करून बाजूला ठेवणार आहे आणि हे बॉक्स फेकून देणार आहे. बऱ्याचदा आपण अशा पद्धतीचे बॉक्स हे जपून ठेवतो अथवा हे गिफ्ट्स असेच पॅकिंग ठेवतो, मग अशा वेळेस याच्यावर धूळ साचते किंवा इथे झुरळ होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही वस्तूची वेळोवेळी नक्कीच काळजी घ्यायला हवी. इथे वरच्या बाजूला जे लेफ्ट आहे तर त्यासुद्धा मी व्यवस्थित स्वच्छ केलेले आहे आणि ट्रॉलीचे दरवाजे वगैरे ते सुद्धा व्यवस्थित पुसून घेतलेले आहे. आणि ही वरची जी बाजू आहे तर ती स्वच्छ करण्यासाठी माझ्या मुलाने आणि मिस्टरांनी मला मदत केलेली आहे, पण त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणून त्यांनी मला हा व्हिडिओ शूट करून दिलेला नाही. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपले हे जे ट्रॉलीचे बास्केट आहे तर ते मी अगदी व्यवस्थित असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ते वाळण्यासाठी गॅलरीमध्ये ठेवलेले आहे. आता हे ट्रॉलीचे जे बास्केट आहे तर ते कसे स्वच्छ करायचे, त्याचबरोबर ट्रॉलीचे डीप क्लिनिंग कसे करायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अगोदरच मी तयार केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. त्याचं जी लिंक आहे तर ती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. तर हे ट्रॉलीचे जे बास्केट आहे तर ते खूप जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे ते मी अशा पद्धतीने गॅलरीमध्ये वाळवण्यासाठी ठेवलेले आहे. काही जे आहे तर ते घासायचे बाकी आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता गॅलरीमध्ये बराच असा पसारा तयार झालेला आहे. काम करून खूप थकल्यानंतर घरी स्वयंपाक करायचा कंटाळा आलेला होता, त्याचबरोबर बराच पसारा होता, त्यामुळे प्रत्येक वस्तूची शोधाशोध करून स्वयंपाक करणे थोडे अवघडच होते. म्हणून मग मी काय केलं, बाहेरूनच पार्सल मागवलं आहे. तर इथे मी मिसळ आणलेली आहे. तर मिसळबरोबर आमच्या इथे अशा पद्धतीचे पोहे, कांदा, शेव आणि तळलेले शेंगदाणे असे देत असतात. माझ्या घराच्या जवळच ही मिसळ मिळते आणि ही मिसळ अगदी चविष्ट व झणझणीत अशी आहे. त्यामुळे बऱ्याचदा जर कंटाळा आला किंवा अशीच काही जर अडचण असली आणि स्वयंपाक करणे जर शक्य नसेल तर आम्ही ही मिसळ मागवत असतो. तर सकाळपासून आम्ही नाश्तासुद्धा केलेला नव्हता, लगेचच कामाला लागलेलो होतो, त्यामुळे सर्वांनाच खूप भूक लागलेली होती. त्यामुळे आता आम्ही मिसळपाववर अगदी ताव मारला आणि पोटभर मिसळचा आनंद घेतला. आता माझ्या मिस्टरांचे आणि मुलाचे काम हे संपलेले होते, कारण की जे उंच ठिकाणी स्वच्छता करायची होती तर ती त्या दोघांनी केलेली होती, पण माझे काम शिल्लक होते ते म्हणजे जे ट्रॉलीमधले बास्केट आहे तर ते मी वाळण्यासाठी ठेवलेले होते, ते सुद्धा लावायचे होते. तोपर्यंत इथे मी ट्रॉली जे आहे तर ते बाहेरच्या बाजूने अगदी व्यवस्थित असे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकतात एकदा ट्रॉलीज ह्या छान अशा व्यवस्थित पुसल्या गेल्या आणि स्वच्छ केल्या तर त्या अगदी छान चकाकतात आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. आता हे जे वाळलेले बास्केट आहे तर ते मी घरात आणून घेतलेले आहे आणि आता हे बास्केट जागच्या जागी मी लावून घेणार आहे. अशा पद्धतीने हे जे बास्केट आहे ते हे ट्रॉलीपासून वेगळे होतात, त्यामुळे ते स्वच्छ करायलासुद्धा अगदी सोपे जातात. आणि ट्रॉलीच्या खालचे जे तुम्हाला इथे स्पेस दिसत आहे तर तो सुद्धा मी अगदी व्यवस्थित पुसून स्वच्छ करून घेतलेला आहे. जसं तुम्ही अगोदर व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे तशाच पद्धतीने ह्या ट्रॉलीज मी स्वच्छ केलेले आहे, त्यामुळे याचा मी अगदी डीप व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला नाही, नाहीतर मग व्हिडिओ खूप जास्त मोठा झाला असता. आता फक्त आपल्याला हे बास्केट लावून किंवा ट्रॉली स्वच्छ करून होणार आहे का, तर नाहीच, कारण की यानंतर आपल्याला यामध्ये अगदी व्यवस्थित असे भांडेसुद्धा लावायचे आहे. आणि सकाळपासून जी ही कामाला सुरुवात झालेली आहे तर संध्याकाळी अगदी सहा सात वाजेपर्यंत माझे हे काम चालूच होते. तर इथे मला तुम्हाला एक दाखवावेसे वाटते की माझे जे किचन ट्रॉलीज आहे तर ते बेसिंगच्या खाली अशा पद्धतीने आहेत. आणि इथे पण मी एक दरवाजाला एक छोटे छोटे बास्केट लावून घेतलेले आहे, म्हणजे जर आपण तिथे काही साबण वगैरे ठेवायचे असतील तर त्यासुद्धा ठेवू शकतो. आणि इथे माझा हात जात नव्हता म्हणून इथे मी मॉबने स्वच्छ केलेले आहे. किचनचे डीप क्लिनिंग करायला घेतलेले आहे तर त्यामध्ये इथे तुम्ही बघू शकतात मी सर्व काचेची जी भांडी आहेत तर तीसुद्धा स्वच्छ करून घेतलेली आहे. बाहेरच्या बाजूने ही कोरडी झाली आहे तर आता आतल्या बाजूने कोरडी व्हावी त्यामुळे मी अशा पद्धतीने ही ठेवून घेते आहे. बाकीचे साईडला जे काचेचे बाउल आहे तर ते पूर्णपणे व्यवस्थित वाळलेले आहे आणि हे सगळे वाळल्यानंतर मी पुन्हा जागच्या जागी ठेवणार आहे. तर हे जे लोणच्याच्या छोट्या छोट्या बरण्या आहेत तर त्या खूप छान दिसत आहेत. तर अशा पद्धतीने मी किचनचा अगदी छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा पावसाळा सुरू होण्याच्या आधी अशा पद्धतीची किचनची क्लिनिंग नक्कीच करून घ्या. आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर.